श्रीराम समर्थ. चैतन्य स्मरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील ना ग पेंडसे पुणे यांनी सांगितलेला त्यांचा अनुभव आपण पाहूयात. सद्गुरूंचा कृपाप्रसाद. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या चैत्र महिन्यात गोंदवले येथील श्री हनुमान जयंतीचा उत्सव करून मी पुण्यास आलो. पुढे आठ दहा दिवसानंतर माझ्या छातीवर आग होऊ लागली. त्यानंतर छातीवर लालसर पुटकुळ्या येऊ लागल्या. आगही वाढू लागली. पुटकुळ्या छातीकडून पाठीकडे सरकू लागल्या. डॉक्टरांनी नागिण झाल्याचे सांगितले. घरगुती उपाय म्हणून पाठीवर चुन्याचे तीन पट्टे काढले. त्यामुळे नागिणीची वाढ खुंटली. आग होण्याचे प्रमाण वाढतच होते. अंगावर शर्ट घालता येईना. रोज ओला पंचा अंगाला गुंडाळून घेत असे. या स्थितीमध्ये पूज्य बापूसाहेब दामले मला भेटले. माझी अवस्था पाहून आता नृसिंह जयंतीला कसे येणार असे त्यांनी विचारले. मी अवश्य येणार असे त्यांना सांगितले. माझी जिद्द पाहून त्यांनी स्मित हास्य केले. नृसिंह जयंतीच्या आदल्या दिवशी पॅन्ट घालून अंगावर ओला पंचा पांघरून एस टीने पुण्याहून गोंदवले मुक्कामी आलो. माझी नागिण पाहून पूज्य अण्णा गाडगीळ यांनी तांदूळ आणि दुर्वा वाटून त्यांचा लेप नागिणीच्या फोडांवर लावण्याचा सल्ला दिला. त्यांना नकार देणे शक्यच नव्हते. पण मला औषधाशिवाय श्री महाराजांच्या कृपेने रोग बरा व्हावा अशी तीव्र इच्छा असल्याने पुण्यास गेल्यावर लेप लावतो असे मी पूज्य अण्णांना सांगितले. रात्री पूजेच्या वेळी समाधीवर सद्गुरूंना मनोभावाने प्रार्थना करून म्हटले की जो भोग माझ्या वाट्याला आलेला आहे तो भोगणे मला मान्य आहे. डॉक्टर भागवतांच्या मातोश्रींचा टी बी श्रीरामाचे तीर्थ व गाईचे दूध या औषधाने बरा झाला असे ऐकले आहे. मलाही तसा अनुभव मिळावा असे कळकळीने सांगितले. नृसिंह जयंतीचे दिवशी श्रींची प्रातःपूजा झाल्यावर डॉक्टर घाणेकरांना बरोबर घेऊन नृसिंहस्थानी जाऊन पूजा सांगितली. पवमान अभिषेक केला. रात्री कीर्तन ऐकण्यासाठी हजर होतो. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी पुण्यात परत आलो. नागिणीची आग जाणवतच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यावर गोंदवले येथून आणलेले श्रींच्या पादुकावरील तीर्थ व अंगारा नागिणीच्या फोडांवर लावला. पुढे दोन तीन दिवस तीर्थ अंगाऱ्याचे औषध चालू होते.
चौथ्या दिवसापासून नागिणीच्या फोडाच्या पुटकुळ्या मावळू लागल्या. आग होण्याचे प्रमाण खूपच कमी झाले. आठ दिवसानंतर मी खडखडीत बरा झालो. अंगावर नागिणीची खूणसुद्धा राहिली नाही. असीम श्रद्धेचे फळ मला मिळाले होते. असा सद्गुरूंचा कृपाप्रसाद मला लाभला. ना ग पेंडसे, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.